हा, हा. टाळी, टाळी, टाळी. वा, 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 वा. शाबाश. अरे बाप. बरं, हा घ्या. उठा, उठा. तुम्ही पाहिलं
नाही, बरोबर. तिथंच राहा, तिथंच राहा, तिथंच राहा. माईक तिथं जाऊ दे. माईक तिथं जाऊ द्या.
ऐका. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, अतुलरावांचं नाव घेते रामकृष्ण हरी.
वा वा, मस्त नाव घेतलं.
हा, स्टार्ट.
हा, एक, दोन, थोडं पुढे पुढे सरका, समोर सरका. हा, बाई, नाही, नाही, तू अपनी जगह पे बैठो. हा, पुढे सरका, पुढे सरका. असं जागा भरून काढत जा. एक, दोन, तीन, स्टार्ट. टाळ्या. टाळी, टाळी, टाळी. वा, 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 वा. शाबास. वा, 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 वा. हा. असं कोण आहे? हा, उठा.
तिथं न्या माईक, तिथं न्या माईक. एक माईक तिथं न्या. एक.
नागपूर तालुक्यात खापरी माझं गाव. गावात आहे माडी, माडीवर नेसते साडी. साडीला नाही चाप, सारंगधर माझे बाप. अंगणात लावली जाई, मंगला माझी आई. पाण्याला गेली गवळण, प्रियंका माझी मावळण. गावात आहे नदी, नदीत आहे नाव, नावेला लावते बत्ती, अतुलरावांचं नाव घेते मी त्यांची सौभाग्यवती.
वा, वा, वा. टाळी, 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 टाळी. लवकर, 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 लवकर. हा.
हा, उठा. हा, पुढं पुढं सरका, पुढं पुढं सरका. घ्या. टाळ्या, टाळ्या वाजवा. टाळ्या कमी कमी टाळ्या तरी वाजवत जा, नाही बक्षीस तर.
अंगणात होती तुळस, तुळशीला घालत होती पाणी. आधी होती आई वडिलाची ताणी, आता आहे मोरेश्वराची राणी.
वा वा, टाळी टाळी. शाबास! शाबास! वा वा वा. वा वा, कोण आहे? हा, चला उठा मम्मी. चला पुढे पुढे सरका, पुढे पुढे सरका. गोल राऊंड करा, गोल. हा.
तुळशी समोर काढत होती सुंदर रांगोळी, तुळशी समोर काढत सुंदर रांगोळी, मुरलीधरचं नाव घेतो हळदी कुंकवाच्या.
टाळी टाळी, वा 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 वा, सुंदर वा. हा, तुमच्याकडे, तुमच्याकडे, तुमच्याकडे. उठा. नाही, ते हा, पुढं पुढं सरका, सरका समोर. मस्त.
यानंतर अतुल महाराजांची फुगडी होणार आहे.
नदीले आला पूर, समुद्राला आली भरती.
हा.
शंकररावचे नाव घेते, अख्ख्या जगात कीर्ती.
वा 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 वा. टाळी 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 वाजवा. हा, लवकर लवकर. हट. शाबास. हट. हा, कोण आहे? हा, उठा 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 उठा. असं सरका पुढं पुढं असं.
विठ्ठलाच्या मूर्तीला हार घालते वाकून, अशोकरावजीचं नाव घेते, तुमचा सर्वाचा मान राखून.
धन्यवाद. हा, हा, टाळी टाळी टाळी. शाबास. हट. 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 नाही, तुम्ही तुम्ही उठा. हा, सरका पुढं पुढं. ऐका ऐका.
चांदीच्या ताटात सोन्याची चैन, गोविंदरावजीचे नाव घेते, विठ्ठलची बहीण.
वा वा, टाळी टाळी टाळी. शाबास. हट.
उठा वहिनी, उठा उठा. असं पुढे पुढे सारखा चौकोन करा, चौकोन असं.
तिळासारखा स्नेह, गुळासारखी गोडी, मिलिंदरावांचं नाव घेते, आवडली का आमची जोडी?
वा वा, मस्त मस्त आहे जोडी. वा, टाळी, टाळी, टाळी. शाबास. उठा. वा, त्रिकोण आता.
लंब आवाज घ्या, लंब. हे आखूड झाले आता.
हा, असं.
शॉर्टकट नाही, लंब.
चांदीची जोडवी, लग्नाची खूण, विनायकरावचं नाव घेते, कुकडीची सून.
वा वा वा, टाळी टाळी वाजवा. शाबास. आठ. वा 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 वा, मुंजे महाराज, वा. आठ. ओ नो. उठा असं. इकडे इकडं वहिनी, इकडं. हा, इकडे इकडं इकडं इकडं.
तुळजापूरची भवानी, जेजुरीचा खंडोबा, तुळजापूरची भवानी, राकेशरावांचे नाव घेते, मी त्यांची अर्धांगिनी.
वा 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 वा, टाळी टाळी टाळी. शाबास. हा, हा. वा, वा. थोडं लांब लांब व्हा. हातात हात द्या. हा, एक, दोन, तीन, स्टार्ट. टाळी. शाबास. हा, फेका फेका असं, फेका असं. हा, असं. हाट. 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 वा, या. आता नाव ऐका. हा, इकडे इकडे इकडे. हा.
शंकरजीच्या पिंडावर बेल वाहते वाकून.
नाही नाही, ते पाय वाकून म्हणजे तुमचा मान राखून झाला. आता सगळं पुढचं घ्या, आता नवीन घ्या काहीतरी. हा, सांगा ना.
शंकरजीच्या पिंडावर बेल वाहते वाकून, वर्षिकरावांचे नाव घेते, सर्वांचा मान राखून.
आता ऐका, एकट्याच राहिल्या. नारळ वर राहिलं तर मी नाव घेतो आणि खाली आलं तुम्ही घेता. फेका. टाळी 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 टाळी. आठ. आठ. वा वा वा. हा. आठ. वा वा वा. हा, खाली आलं ते. चला घ्या घ्या, नाव घ्या. जय जय. खाली आलं. हा.
चला, यानंतर फुगडी आहे.
पतिव्रतेचं व्रत वागून नम्रतेने वागते, राहुलरावांचे नाव घेते, आशीर्वाद मागते.
वा वा, टाळी टाळी टाळी. बक्षीस ज्यांना.